amravati शहरात गणेशोत्सवाच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. अमरावतीतील न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या मंडपात जिथे विदर्भाचा राजाची भव्य स्थापना करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही अमरावतीची ओळख बनली आहे. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत विदर्भाच्या राजाची पहिली महाआरती मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. अमरावतीची ओळख बनलेल्या विदर्भाच्या राजाची स्थापना यंदाही मोठ्या थाटामाटात करण्यात आली. न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मंडळाने आकर्षक सजावट आणि प्रकाशाची उत्तम व्यवस्था केली आहे. विदर्भाचा राजाच्या दर्शनाकरिता अमरावतीसह आसपासच्या भागातून शेकडो भाविक आले होते. विशेषतः आज पार पडलेल्या पहिल्या महाआरतीला भाविकांची प्रचंड गर्दी दिसून आली. यावेळी संपूर्ण परिसर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. मंडळाचे पदाधिकारी दिनेश बुब यांनी दिलेल्या माहितीनुसार मंडळाने भाविकांच्या सोयीकरिता उत्तम व्यवस्था केली आहे, जेणेकरून कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना दिवसाच्या वेळी येऊन दर्शन घेण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. यावर्षी शहरातील मुख्य उड्डाणपूल बंद असल्यामुळे विसर्जनाच्या मिरवणुकीबद्दल नागरिकांमध्ये थोडी चिंता होती. मात्र दिनेश बुब यांनी ही चिंता दूर केली आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की दरवर्षीप्रमाणे यंदाही विदर्भाच्या राजाची मिरवणूक मोठ्या दिमाखात आणि उत्साहात काढली जाईल. ही मिरवणूक बघण्याकरिता दरवर्षी हजारो लोक गर्दी करतात, त्यामुळे यावर्षीही हा उत्साह कायम राहील अशी अपेक्षा आहे.
मंडळाचे सर्व कार्यकर्ते गेल्या चौवेचाळीस पंचेचाळीस वर्षापासून एक दिलाने गणरायाची आराधना करतात. विशेष करून या गेल्या अठरा वीस वर्षामध्ये मंडळाचं स्वरूप खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा लोकसहभाग हा प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. जसा जसा लोकसहभाग वाढला तशी तशी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर, कार्यकर्त्यांवर जबाबदारीसुद्धा वाढली आहे. म्हणून आम्ही लोकांच्या सोयीकरता जितकं चांगलं नियोजन करता येईल त्या हिशोबाने नियोजन करत आहोत. अगदी चढण्या उतरण्याच्या पायऱ्यांपासून तर कुठेही लोकांना ठेस लागू नये, गर्दी होऊ नये, चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून ठिकठिकाणी आम्ही पब्लिक ॲड्रेस सिस्टीम लावलेली आहे, सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहे, फायर एक्सटिंग्विशरपासून तर सगळ्या सगळ्या सोयी आम्ही व्यवस्थित केलेल्या आहे. आता यावर्षी एक नवीन विषय चर्चेला आलेला आहे की मिरवणूक कशी निघणार, त्या संदर्भातसुद्धा प्रशासनाशी आता यंदाच्या गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अनिलभाऊ अग्रवाल हे आणि आम्ही सगळे मंडळी प्रशासनाच्या संपर्कात आहोत आणि प्रशासनाने सुद्धा सकारात्मक त्याच्यासाठी संदेश दिलेला आहे की लोकांनाची गैरसोय होणार नाही, कुठेही गालबोट लागणार नाही, चेंगराचेंगरी होणार नाही, असा सर्वसमावेशक असा मार्ग मिरवणुकीसाठी नव्याने आपण विचार करू. मी भाविकांना इतकंच आवाहन करतो की दिवसेंदिवस जे विदर्भाच्या राजाची लोकमान्यता, लोकप्रियता वाढत आहे, शक्यतोवर दिवसाच्या सत्रामध्ये जर दर्शन घेतले तर त्यांचे दर्शन निवांतपणे होतील. वयोवृद्ध नागरिक, गरोदर महिला, काखेवर ज्यांच्या बाळ आहे अशा लोकांनी तर दिवसा येणंच येण्याला प्राधान्य द्यावं. मंडळाच्या वतीने जे बेड हिडन पेशंट आहे, ज्यांची इच्छा आहे बाप्पाचे दर्शन घ्यायची, त्यांच्याकरतासुद्धा सोय केलेली. मंडळाच्या कुठल्याही कार्यकर्त्याशी संपर्क केला तर ते घरून ने आण करण्याची सुद्धा व्यवस्था मंडळाच्या वतीने करून देऊ आम्ही. त्या व्यतिरिक्त मंडळाचं सामाजिक कार्य बारा महिने आणि चोवीस घंटे म्हणायलाही हरकत नाही, अशा पद्धतीने अहर्निश सेवामय या भावनेतून सर्व करत आहोत आणि शिस्तीत आणि मस्तीत गणेशोत्सवामध्ये सहभाग घ्यावा एवढं अपील करतो.
अमरावतीमधील गणेशोत्सवाचा हा उत्साह खरोखरच पाहण्यासारखा आहे. न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाने विदर्भाचा राजाच्या दर्शनासाठी केलेल्या उत्तम व्यवस्थेमुळे भाविकही समाधानी आहेत. विदर्भाचा राजाच्या विसर्जनाची मिरवणूक कशी निघणार याबद्दलही मंडळाने स्पष्टता दिली आहे. त्यामुळे यावर्षीही मिरवणुकीचा पारंपरिक उत्साह कायम राहील यात शंका नाही.